हा.
आता क्लिअर दिसायला लागलं. बघ वर पडली का तुला वरनं? हा, एवढं बस. मैदान लाईव्ह.
इकडे ये राव, लोक येतात तुझं.
सगळ्यांचं आलंय, मग त्याला कोणाचं होतं बघू.
ते मी आहे पुढं.
पैशा. दोन लाईक आले.
हा,
दोन लाईक आले. दोन जण आलते गेली.
तुझे आले. माझे जे
ए, इथं काय करायचंय?
चालते.
काय केलं?
काय नाही करते.
हम्म कालचंच का?
हो. नाही करतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे या जयंतीनिमित्त जोगवडी गावामध्ये प्रथमतः भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. ज्या सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास पाचशे पन्नास प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली. कारण मैदानाचं आयोजन पहिल्यांदा घेतलं, पण नियोजन पाहिल्यानंतर असं वाटलं नाही. खरोखर सुंदर असं मैदान जोगवडीकरांनी आज संपन्न केलं. या मैदानाची नोंद या ठिकाणी बारामती तालुका बैलगाडी संघटना इतिहासामध्ये नोंद होणार, कारण सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचं सुंदर असं नियोजन केलं. पहिलंच वर्ष आहे, परंतु पहिल्या वर्षामध्ये दिमागदार असं नियोजन केलं, त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांच्या वतीने समस्त ग्रामस्थ जोगवडी यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन.
करू
आडो.
तुला उभंच आहे.
आडो.
वळवा बापू, फायनलचा फेरा वळवा.
उतारे उलट त्यांना.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आज भव्य दिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला.
जाऊ दे, व्हिडिओ काढ.
नाना, बैलगाडी मालकांचे फोन येत आहेत. नऊ नंबर तासातलं जे पुढे आले ते मागं घ्या सगळे. माग अजून थोडं जरा मागे घ्या, समोरचे पण
किती गाड्या आहेत? नऊ आहेत का?
आठ नऊ आहेत.
मागे घ्या. आणि इकडे एक दोन नंबर तासात तर ह्या मनोऱ्यानं आम्हाला काय दिसेना झाले, सगळे मागे या
आठ आहे, आठ. अरे, माझ्या तर कोणच नाही आलं अजून.
माझ्या माझ्यात बी नाही कोण.
म्हणा.
मगाशी आलते दोघं गेली.
आणि फायनल आहे बरं का, जोगवडीकर पहिलं मैदान आहे. अजून मला वाटतंय अँब्युलन्सला आम्हाला तर माईकवरनं बोलवता आलं नाही
त्या दिवशी लागले आले ते लगा.
काय लिहिलं तू?
आणि बोलवलं सुद्धा नाही आणि बोलवायची गरज सुद्धा लागू नये.
त्या दिवशी आठ का दहा जण आले ते. ओके, एक जण आलाय आता.
फायनल फेरा लावून घ्या.
एक जण आलाय, एक जण आलाय.
बैलगाडी मालक फायनलचा फेरा लावून घ्या.
मग किती
एक वती श्री मोर्या प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, पैलवान अभि तावरे पाटील मोरगाव. दोन वती भैरव प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोशी, प्रियांक आनंद तारेकर मानगत पारगाव शिरवळकर. तीन वती भैरव प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा.
मोरगाव मैदान फायनलचा फेरा. नाडू कुठं करतो?
चार वती देवांग स्वप्नील कुरुळे लाडू ग्रुप भडवा आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली खर्जा.
तीन वर आहे का?
पाच वती भैरव प्रसन्न चैतन्य प्रसन्न श्रीतेज भैया पप्पू शेठ पाचूर मानेवाडी प्रसाद गोटू शेठ भोसले स्वप्नपूर्ती उद्योग समूह जोगवडी.
तीन वर आहे.
सहावरती श्री खंडोसीना कार्तिके अजय जाधव कलेढोणपूर. सात वरती श्री मोर्या हुसेन कैलासवासी बाळासाहेब माधवराव पाटील शंतनू शेठ फरांदे मुरुम आणि आठ वरती एमपीएल बावऱ्या ग्रुप सुगवे कर्जत. हा या मैदानाचा फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज होतो आहे. एक नंबर तासावरती स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, अभि तावरे पाटील मोरगावकरांचा कृष्णा आणि तुला चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पलगडे राजगडकरांचा रुद्रा. दोनला वजीर पुस्तक ग्रुप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल आणि चतुरला मानगर पारगाव शिरवळकरांचं वादळ. तीनला.